केसनंद कोरेगाव मूळ जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Ajit Pawar गटाच्या उमेदवार सौ सुरेखा रमेश हरगुडे यांना संपूर्ण गटामधून जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि पाठिंबा लाभत असून गावोगावी त्यांचं उत्साहात स्वागत करण्यात येत आहे. केसनंद कोरेगाव मूळ जिल्हा परिषद गटामधील रस्ता, वीज, पाणी या नागरिकांच्या मूलभूत गरजांवर जास्तीत जास्त लक्ष देण्याचा सुरेखा हरगुडे यांचा प्रयत्न असून नुकताच टिळेकरवाडी येथील दौऱ्यामध्ये खैरेमळा परिसरामध्ये गेल्या तीन पिढ्यांपासून राहणाऱ्या कुटुंबांना विजेची कोणतीही व्यवस्था नसल्यामुळे येथील रहिवाशांना अंधाराचा सामना करावा लागत होता. विद्यार्थ्यांचे यामुळे खूप मोठं नुकसान होत होतं. येथील दौऱ्याप्रसंगी नागरिकांकडून विजेची मागणी झाल्यामुळे कोणताही विलंब न लावता तत्परता दाखवत फक्त चोवीस तासांच्या आतमध्ये सौर ऊर्जेचे खांब लावून त्या ठिकाणी विजेची व्यवस्था करण्यात आलेली असल्यामुळे खऱ्या अर्थानं गेल्या तीन पिढ्यांपासून खैरेमळ्यामध्ये असलेला अंधकार मिटलेला आहे. सत्ता आल्यावर तर कोणीही कार्य करेल, परंतु कोणतीही सत्ता आणि पद नसताना सुरेखा हरगुडे यांनी केलेल्या या कामाचं सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. तर गटातील सर्व स्तरातून त्यांना दिवसेंदिवस पाठिंबा वाढत चाललेला आहे.
जलमली.
लाईट बघायच नाही मिळाली.
नाही.
आता आज लाईट लागली आहे.
आज लागली लाईट.
कसं वाटतंय आता?
बरं वाटतं.
पोरांचा अभ्यास होईल का लाईटी खाली?
हा, होईल ना, अभ्यास होईल.
या ठिकाणी काल रविवार या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार सुरेखाताई रमेश बापू हरगुडे हे काल इथे भेट देण्यासाठी आला आल्या आल्या त्यांना या लोकां म्हणजे तीन पिढ्या इथे गेल्यात आणि त्यांना आज या इथे लाईट नव्हती रात्री, म्हणजे आजपर्यंत त्या बे बिगर लाईटी राहतात, पण त्यांना ही सुरेखाताईंना आणि बापूंना ही गोष्ट लक्षात आली. त्यांनी चोवीस तासात सोलरवरच्या सहा लाईट आता चालू करून दिल्या आहे. त्यामुळं त्यांच्या या मुलीचा आनंद काल म्हणजे ती सांगत होती, आता हिला विचारलं काय सांग.
मला ना खूप खुशी झाली की सुरेखा सुरेखाताईंनी ना आमच्या घरापाशी ना लाईट लावल्या, त्यामुळे ना सुरेखाताईंसाठी माझं खूप खूप शुभेच्छा. आम्हाला ना त्यांची गरज पण पडली. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.